श्री रत्नाकर महादेव माळी कोल्हापूरहून या ठिकाणी समन्वय संघातनं 16 ऑगस्टपासून पुकारलेल्या आंदोलनासाठी उपस्थित आहे. आंदोलनाचं कारण माननीय शालेय शिक्षण मंत्री यांनी पावसाळी अधिवेशन 2024मध्ये शेवटच्या दिवशी राज्यातील 63,000 टप्प्यावरील शिक्षक व अघोषित शाळेतील शिक्षकांना न्याय देण्याबाबतची घोषणा केलेली होती. आज जवळपास याला 2 महिने पूर्ण झालेले आहेत, पण शासनानं अद्याप याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही आहे आणि या निर्णयाच्या अनुषंगानं शालेय शिक्षण मंत्र्यांना पाठबळ मिळावं आणि राज्यातील 63,000 अंशतः अनुदानित शिक्षक तर जवळपास 10 ते 15 हजार अघोषित शिक्षकांना त्यांची शाळा घोषित होऊन त्यांना अनुदान स्वरूप मिळावं, जे शिक्षक टप्प्यावर आहेत त्यांना टप्पावाढ मिळावी आणि याचबरोबर 6 फेब्रुवारीच्या शासन आदेशानुसार ज्या शाळा त्रुटीमध्ये अपात्र होत्या, ज्यांना 30 दिवसाची मुदत दिलेली होती आणि 30 दिवसाच्या मुदतीत त्रुटीपूर्तता केलेल्या शाळांना त्यांचा बुडालेल्या टप्प्यासह वाढीव टप्प्याचा लाभ मिळावा या प्रमुख मागण्यासाठी समन्वय संघामार्फत 16 ऑगस्ट 2024पासून आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे आणि याबाबत निश्चितच शालेय शिक्षण मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री न्याय देतील या अपेक्षेनं संपूर्ण राज्यातून हे शिक्षक एकत्र झालेले आहेत.
एकूण किती दिवस झाले आंदोलन करून तुम्हाला?
आज आंदोलनाचा 36वा दिवस आहे.
मागे जेव्हा एज्युकेशन मंत्री आले होते आझाद मैदानामध्ये, तेव्हा तुम्ही तुमची ही जी आहे हे मांडलं का तुम्ही तुमची समस्या?
माननीय शालेय शिक्षण मंत्र्यांनी आझाद मैदानाला भेट दिलेली होती आणि त्या भेटीदरम्यान त्यांनी आश्वासित केलेलं होतं की मला तुम्हाला आर्थिक तरतुदीसह न्याय द्यायचा आहे, फक्त काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न शालेय शिक्षण विभागामार्फत युद्धपातळीवर सुरू आहे. पण फाईलच्या प्रवासामध्ये काही विशिष्ट विभागातून अडचणी निर्माण होतात, त्रुटी काढल्या जातात आणि पुन्हा पुन्हा फाईल शालेय शिक्षण विभागाला परत पाठवली जाते. पण निश्चित आम्हाला अपेक्षा आहेत की आमचे पालक या नात्यानं शालेय शिक्षण मंत्री या सर्व अडचणीवर शालेय शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यामार्फत सहकार्य करून आमच्याबाबत येणाऱ्या अधिवेशनामध्ये, येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निश्चितच आम्हाला न्याय देतील या अपेक्षेनं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष येणाऱ्या कॅबिनेट बैठकीकडे लागलेलं आहे.
सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या तीनही शाळांचे हे आंदोलन आहे. याकरिता 63,000 शिक्षक आहेत आणि या 63,000 शिक्षकामधून जवळपास आज 40-42 हजार शिक्षक या ठिकाणी दररोज ये जा करत आहेत. दररोज या ठिकाणी की शिक्षण विभाग अजूनपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आणि आमच्यावरती हा खडतर प्रसंग या शालेय शिक्षण विभागाच्या इकडून जर ह्या मागण्या पूर्ण झाल्या तर हा निश्चित बंद होईल. याच्यामधले काही बांधव असे आहेत मॅडम की जे आता 2 वर्षात 3 वर्षात रिटायरमेंटवर आले आहेत, यांचा हा ज्वलंत असा प्रश्न झालेला आहे आणि त्याबाबत सर्व विभागाने आम्हाला मदत करून, सहकार्य करून हा एकदाचा प्रश्न मिटवावा आणि या बांधवांची ये जा थांबवावी अशी कळकळीची विनंती आहे.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा या सगळ्यांना द्यायचं आहे, मात्र अजून ती वेळ आलेली नाही असं मला वाटतं. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा विषय मार्गी लावण्यासाठी आमची कॅबिनेट लांबलवली, याचं कारण असं की काही शिक्षण विभागामध्ये तांत्रिक अडचणी असतील, त्या मार्गी लावण्यासाठी ही कॅबिनेट लेट केलेली आहे. मुळात त्यांचं मला धन्यवाद मानतो आणि विशेष म्हणजे येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा लवकर विषय संपणार आहे. मी एकनाथदादांना विनंती करतो आहे, अजितदादांना विनंती करतो आहे, फडणवीस साहेबांना विनंती करतो आहे आणि केसरकर साहेबांना विनंती करतो आहे की आयुष्यभराचं हे शिक्षकांचं खडतर प्रवास संपवावा आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये लवकरात लवकर निधीसहित हा GR काढावा अशी मी त्यांना विनंती करतो आहे.
शिक्षक समन्वय संघाचा 100% अनुदान, 100% अनुदान, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. Inquilab, Inquilab, we want, we want, we want.